गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
पुण्यात गुन्हेगारी कमी होण्याचे काही चिन्ह दिसत नाहीत. खून, मारामाऱ्या, वाहनांची तोडफोड, महिलांवरील अत्याचार या घटना दिवसेंदिवस वाढतच चालल्या आहेत. मध्यंतरी कोयता गँगच्या दहशतीने पुणेकरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आता पुन्हा एकदा कोयता गँगचे दहशतीचा एक व्हिडिओ समोर आला आहे. पुण्यातील दत्तनगर आंबेगाव परिसरातील एका घराजवळ काही तरुण हातात धारदार शस्त्र घेऊन उभे असलेला व्हिडिओ आज सकाळपासून समाजमाध्यमांवर फिरत असून या प्रकरणाची आंबेगाव पोलिसांनी गंभीर दखल घेत 4 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी दिनांक 17 सकाळी 7 वाजता भारती विद्यापीठ येथील त्रिमूर्ती चौकात चहाच्या टपरीवर भांडणे झाली होती. चहाच्या टपरीवर चहा पिल्यानंतर आरोपींनी पैसे का दिले नाहीत या कारणावरून हटकल्याने त्या व्यक्तीच्या घरात जाऊन तिघा जणांकडून कोयत्याने धाक दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान त्यातील एक जण दत्तनगर येथील आपल्या घरी निघून गेला होता. त्याला शोधण्यासाठी बाकीचे मित्र त्याच्या घराजवळ गेले. यावेळी त्यांच्यामधील एकाच्या हातात धारदार शस्त्र असल्याचे दिसून आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.